राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व उपसरपंच आणि सरपंच करिता महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन मिळणार आहे.
सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. गावाच्या कारभारांच्या मानधनात वाढ. गावच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा दहा हजार पर्यंत मानधन. उपसरपंचाला चार हजार पर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढले आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार पर्यंत तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजार पासून ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयापर्यंत मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळेल. वेगवान निर्णय, गतिमान महाराष्ट्र.